Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा आज pune दौरा आहे आणि या pune दौऱ्यामध्ये त्यांच्या अतिशय महत्त्वाच्या बैठका ज्या आहेत त्या पार पडतात. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी खरं तर विधानसभेच्या पार्श्वभूमीवर या महत्त्वाच्या बैठकी ज्या आहेत त्यांचं आयोजन पुण्यात केलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील मनसेचे जे नेते आहेत ते या संपूर्ण बैठकीला उपस्थित होते. नुकतीच ही बैठक पार पडलेली आहे. आपण जर पाहिलं तर आता राज ठाकरे या संपूर्ण बैठकीतून बाहेर पडलेले आहेत. बैठक पार पडली आहे. बैठक पार पडली आहे. नेमकं आपण खरं तर बोलण्याचा प्रयत्न केला मात्र ते यावर खरं तर बोलत नाही आहे. तर आत्ता नुकतीच हां आपण जर पाहिलं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आता स्वतःच त्यांची गाडी जी आहे ती चालवत आहेत आणि या संपूर्ण बैठक झाल्यानंतर ते या बैठक स्थळावरून निघालेले आहेत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी कार्यकर्त्यांची जी आहे ती मोठी गर्दी झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाच्या पदक पदाधिकाऱ्यांची ही खरं तर बैठक होती आणि त्यासोबतच मनसेचे इतर जे पुण्यातले नेते आहेत ते देखील या बैठकीमध्ये उपस्थित होते. खरं तर मनसेचे जे पश्चिम महाराष्ट्राच्या बैठकी होत्या त्यामध्ये विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवार जे आहेत त्यांची देखील या बैठकीमध्ये चर्चा झाली असल्याचं सांगितलं जात आहे. आणि या सगळ्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेरा तारखेला मनसेचा मोठा मेळावा जो आहे तो मुंबईमध्ये पार पडणार आहे आणि या मेळाव्यामध्ये राज ठाकरे आपली भूमिका जी आहे ती स्पष्ट करणार आहेत. तुम्ही तुमची तयारी जी आहे ती सुरू ठेवा, मी माझी भूमिका तेरा तारखेला कळवतो, अशा प्रकारची भूमिका या संपूर्ण याच्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मांडलेली आहे. वेट अँड वॉचची भूमिका जी आहे ती राज ठाकरे यांनी याचा वेट अँड वॉचची भूमिका घेण्यासाठी पदाधिकाऱ्यांना जो आहे तो सल्ला दिलेला आहे. नुकतीच बैठक पार पडलेली आहे आणि आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय ज्यामध्ये राज ठाकरे आत्ता बैठक सुरू संपल्यानंतर या ठिकाणाहून आता निघतायत. खरं तर यासोबतच अनेक बैठका ज्या आहेत त्या पुण्यामध्ये होण्याची शक्यता आहे. सगळे पदाधिकारी जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. शहर अध्यक्ष असतील त्यासोबतच विविध जे नेते आहेत तर ते या ठिकाणी उपस्थित होते. नेमकी काय बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे, नुकतीच बैठक पार पडली.
pune जिल्ह्याची व पाच मतदारसंघाची बैठक झालेली, त्यामध्ये इच्छुक उमेदवार इच्छुक उमेदवार व पक्ष संघटनेचा आढावा घेण्यात आलेला.
काय नेमकं तेरा तारखेला जी मुंबईमध्ये बैठक मेळावा होणार आहे त्यामध्ये नेमकं काय गौप्यस्फोट करण्याची शक्यता, काय भूमिका?
आता राज साहेबांनाच माहिती काय गौप्यस्फोट करणार आहे, पण पक्ष संघटनेसंदर्भात आणि भविष्याच्या राजकीय दृष्टिकोनाने खूप मोठा गौप्यस्फोट असू शकतो.
नक्कीच आपण जर पाहिलं तर एकूणच संपूर्ण बैठक झाल्यानंतर आपण आता शहराध्यक्ष जे आहेत त्यांच्यासोबत देखील बोललेलो आहोत. पुण्याहून नोनायनपुरे, सिविक मिरर.